चला चला पहिलवान प्रणव ढगे हात वर करा. प्रणव ढगे.
50 kilo Aaradhya Suryavanshi Satana red costume, Deepali Shene Mundegaon blue costume.
Raj More का? राज मोरे हा विजय का? राज मोरे या पुढे चालते. राज मोरे इकडे.
खेळणार आहे का तू? मग कशाला मध्ये आले बोलले कशाला दुसऱ्याचे?
Aaradhya Suryavanshi Satana red costume, Deepali Shene blue costume. Sejal Kakade Niphad red costume, Aarti Ghotekar blue costume. Maya Jadhav Nandgaon red costume, Vasundhara Mukne blue costume.
यानंतरची कुस्ती आहे.
दर्शन सांगा.
सोहेल झाडे चिंचोली लाल
सागर वल्ले, सागर वल्ले.
बांधा बाय, बांधा बाय. ए बाजा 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 बांध बांध फिर फिर बाजा वडे बाजा. जास्ती ताकद लावू नको, आरामात.
हर्षल पगार निळ्या कास्टूम मध्ये या.
हा असे भाऊ डोळे लाल झाले बरं त्याचे.
बटारे लाल कास्टूम मध्ये या. मध्ये
चला काढी पाहिजे, पट काढी पाहिजे त्यांना धोरण. बाजू वाटली समजते बाजा.
किरण बिन्नर दुसरा पुकार ऐका.
चला मारी नको, ध्यानात ठेव.
करण बिन्नर दुसरा पुकार. चाल ना इकडे, कधीचा पुकारतोय मी. निळा कास्टूम आहे निळा.
अरे मेरी जान उचल. ए उचल मारतान बाजा उचल, बाजा बाजा उचल, शिपाई बाजा उचल.
60 किलोचे सर्व खेळाडू तयार राहतील.
चार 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 चार.
60 किलो. Om Ayar Manmad red costume, Krishna Shinde
हात बांधल्याशिवाय मारू नको.
मागे
मग लोट मार, लोट.
ओमकार बालेराव करण बिन्नर.
तिकडून ये, तिकडून रे.
करण बिन्नर दुसरा पुकार. करण बिन्नर जाय ना तिकडे जाय.
बाजा तो आपला मग उशीर आला ना, लक्षात ठेव ना. खालवाट खालवाट, तो उशीर डायरेक्ट खालवाट. बाजा पट पट काढी फक्त तो, लक्षात ठेव. ब्लू फिंगर बाबा, पट बाहेर आणा फक्त. पुढे हात राहू दे.
एक कुस्ती करा पैलवान.
आराम कर तू, आराम कर तू, काही नाही.
हा बरोबर आहे बाजी, बरोबर आहे. तू काही नको करू.
तिकडे नको पाहू तू, तिकडे खाली वाट. ये ये ये. बाजा नाचू दे त्याला, नाचू दे. बाजा मागे नको सरकू फक्त, काय नाही करीत तो.
बरोबर आहे.
काय घाबरू नको.
ओम आहेर.
जाय सर.
ओम आहेर आले का? पहिला पुकार.
चल, बस बस. कोण झाला सर?
60 किलो दुसरा पुकार ओम आहेर.
काय नाही, काय नाही, काय नाही. चल, परत परत. ए, उड्या मारू दे त्याला बाजा.
कृष्णा शिंदे आहे का? ओम आहेर पहिला पुकार, कृष्णा शिंदे. दोघांना पहिला पुकार. ओम आहेर red costume, Krishna Shinde blue costume.
लांब लांब पाहिजे होते दोन्ही गाडी पाय.
टाइम पाहिजे रे.
दुहेरी गाडी बर का तो शांत राह सर. ब्लू फिंगर बस तिकडेच पाय. अरे तुम्ही एक मिनिट.
हा, बरोबर आहे.
तुला परत मागे मागे नको, मागे नको.
बरोबर आहे, बरोबर आहे. चल मागे, चल मागे.
जा मागे, जा मागे, जा मागे.
ओम आहेर मनमाड पहिला पुकार.
लक्ष ठेव.
कृष्णा शिंदे. दोघांना पहिला पुकार झाला.
लक्ष ठेव.
लवकर लवकर. ओम आहेर आहे का मनमाड?
परत काय लक्ष ठेव.
ओम आहेर दुसरा पुकार.
काय नाही, एकच मिनिट राहिला.
ओम आहेर आहे. कृष्ण शिंदे, कृष्ण शिंदे हातवर करा. ओम आहेर आहे का?
हा, काय नाही, काय नाही.
मनमाड दुसरा पुकार. ओम आहेर.
नको भाज्या, काय नको भाज्या.
ओम आहेर तिसरा आणि अंतिम पुकार. काय जर कृष्णा शिंदे यांना पुढे चाल.
जा मागे. कोणा खाले ए भाज्या. भाज्या आराम कर, काय टेन्शन नाही. भाज्या मागे. ए भाज्या, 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 भाज्या. ए भाज्या, पॉईंट नको देऊ. पॉईंट नाही सर. चाल चाल जाऊ तिथं.